श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की चार टक्सचं ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे. तर आज ब्लाऊजचे आपण शिलाई पाहणार आहोत. तर आपण मागच्या वेळेस चार टक्सच्या ब्लाऊजवरती आपण खडूनी खुणा करून घेतल्या होत्या की आपण टक्स कशा प्रकारे करायचे. तर आपला मधला जो टक्स आहे तो आपल्याला थोडासा जास्त अंतरावर म्हणजेच अर्धा इंच आणि वरून दीड इंचाच्या अंतरावर तिरकस आकारात आपल्याला क मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या क कटोरीसारखा फुगवटा आला पाहिजे ब्लाऊजला. आणि नंतर जे कडेचे आहेत ते थोडे थोडे पाव पाव इंच अंतरावरती आपल्याला टक्स पूर्णपणे मारून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपला जो भाग आहे तो थोडासा फुगीर येईल आणि आपला भाग चार टक्स ब्लाऊज असला तरी खूप छान बसेल. तर तुम्ही अशा प्रकारे आपले टक्स पूर्णपणे मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे टक्स मारून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे फुगवटा आलेला आहे. त्या अशा फुगवट्यामुळे आपली छातीला परफेक्ट असा हा ब्लाऊज बसणार आहे. तर आपल्याला आता काय करायचे आहे, याला आपल्याला खाली ब्रेशर पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. तर आपल्याला साध्या ब्लाऊजसाठी आपल्याला दोन प्रकारच्या ब्रेशर पट्ट्या लागतात, कारण एक मागच्या साईडने आणि एक पुढच्या साईडने लावायची असते. तर जी साईड आपली तीन इंचाची आहे ती पुढच्या साईडने लावायची आहे. आपले पट्ट्या उलट्या सो सरळ बघून नीट लावायच्या आहेत आणि मागच्या साईडनंही एक पट्टी लावून आपल्याला तिन्ही एका लाईनमध्ये जुळून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. सरळ आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, एकावरती एक अशा दोन टिपा मारून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी दोन ब्रेशर पट्ट्या जोडलेल्या आहेत व राहिलेला जो भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे गुंडाळून आतमध्ये टाकून द्यायचा आहे आणि ब्रेशर पट्टीच्या खालच्या साईडनं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि तो भाग आपल्याला सुलट करून घ्यायचा आहे. सुलट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता खालच्या साईडला आपल्याला जी ब्रेशर पट्टी आहे ती सपाट बसण्यासाठी आपल्याला खालूनही एक टीप मारून घ्यायची आहे. त्यामुळे आपली ब्रेशर पट्टी खूप छानपैकी सपाट अशी बसणार आहे आणि फुगवटाही येणार नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी ब्रेशर पट्टी आणि पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे. तसंच आपल्याला दुसराही भाग तयार करून घ्यायचा आहे. टक्स वगैरे एकदम बरोबर मारायचे आहेत. तसंच आपल्याला पुढच्या भागाचे टक्स दुसऱ्या भागाचे मारून घेतलेले आहेत आणि त्यालाही आपल्याला अशा प्रकारे ब्रेशर पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. ब्रेशर पट्ट्या हा व्यवस्थित जोडायच्या आहेत, जेणेकरून आपलं कापड कुठेही सुटलं नाही पाहिजे आणि एकसारखी टीप आली पाहिजे. यालाही आपण फोल्ड करून आतमध्ये पूर्णपणे भाग घालून ब्रेशर पट्टीचा खालचा भाग जोडून घ्यायचा आहे.
आणि तोही सपाट बसावा म्हणून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला ब्लाऊजचा भाग तयार झालेला आहे. आता दोन्हीही भाग आपले तयार झालेले आहेत. तर आपल्याला यासाठी हुकलूक पट्टी बसवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे बसवत आहे ते. एक मोठी दोन इंचाची आपल्याला प पट्टी काढून घ्यायची आहे उरलेल्या कापडातून आणि आपल्याला पहिल्यांदा हुकाची पट्टी बसवायची आहे. हुकाची पट्टी ही आपल्याला सरळ साईडने बसवायची असते, जेणेकरून ती आत दुमडावी लागते. तर थोडा कापडाचा भाग दुमडून खालून आपल्याला सरळ ही ब्रेशर पट्टी लावून घ्यायची आहे. ही दोन इंचाची पट्टी लावल्यानंतर त्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि हा भाग पूर्णपणे आत दुमडून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपली हुकाची पट्टी लावून झालेली आहे. तर आपल्याला लुकाची पट्टी आता लावून घ्यायची आहे. तर लुकाची पट्टी कशी लावायची असते, तर लुकाची पट्टी आपल्याला आतल्या साईडून बाहेर साईडला दुमडायची असते, जेणेकरून आपल्याला हुक अडकवण्यासाठी जागा बनवायची असते. त्यामुळे आपण काय करायचे आहे, हुकाच्या हुकाची जी अडकवण्याची जागा आहे ती आतल्या साईडनं जी पट्टी असते उलट साईडनं पट्टी लावायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत कशा प्रकारे मी दा लावत आहे ते. उलट साईडने पट्टी जोडून घेतल्यानंतर ती परत आवरती आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला पाच नंबरची टीप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला काय करायचे आहे, हुक लुक बसवण्यासाठी त्याला रेषेत आपल्याला हुक अडकवण्यासाठी जागा करायची आहे. त्यामुळे आपण पाच नंबरची टीप मारून घेणार आहोत याच्यावरती. अशा प्रकारे आपले दोन्हीही भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला पाठीचा भाग पूर्णपणे तयार करून घ्यायचा आहे. तर पाठीच्या भागासाठी आपण मागच्या वेळेस टक्ससाठी आपण खुणा करून घेतल्या होत्या. खालच्या साईडला कात्रीने छोटे छोटे कट मारले होते, त्यावरती आपल्याला छोट्या छोट्या सरळ रेषा मारून घ्यायच्या आहेत. आपला जो पाठीचे जे टक्स असतात ते गळ्याच्या खालीच असतात, त्यामुळे कधीही गळ्याच्या वर जाऊन द्यायचं नाही आणि टक्स आपल्याला थोडे थोडे अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मारायचे आहेत आणि सरळ उभ्या रेषेत मारायचे आहेत. खालून थोडेसे तिरक्या रेषेत आकारात आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. हे हे टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर दोन इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे आणि ही कंबरपट्टी आपल्याला सरळ साईडने म्हणजे जे आपला पाठीचा वरचा भाग आहे त्या साईडने आपल्याला पूर्णपणे बसवून घ्यायची आहे. खालच्या साईडला कमरेच्या साईडला बसवून घेतल्यानंतर यालाही आपल्याला दाबपट दाबटीप टाकून घ्यायची आहे.
दाब टीप टाकल्यानंतर हा भाग पूर्णपणे आतमध्ये दुमडून आपल्याला कंबरपट्टी पूर्णपणे आत दुमडून टीप मारायची आहे. अशा प्रकारे आपली कंबरपट्टी जोडून झालेली आहे. तर आपल्याला जो पुढचे जे दोन पार्ट बनवलेले होते ते आता पुन्हा घ्यायचे आहेत आणि आपल्याला पाहायचं आहे पहिल्यांदा खांदे जोडायच्या आधी किंवा आपल्याला जी गळपट्टी जोडायची आहे किंवा आपल्याला गोट बनवायचा आहे ब्लाऊजसाठी, त्यासाठी आपल्याला बघायचं असतं की खाल जे पुढचे भाग आहेत ते समान आहेत की नाही ते बघायचं असतं पहिल्यांदा. जर एखादा भाग कमी जास्त असेल तर तो कट करून एक समान करून घ्यायचा असतो आणि मगच आपल्याला हे खांदे जोडायचे असतात. नाहीतर काय होणार आहे की आपले जे एक भाग हुकलक हुकलूकपट्टी आणि जो का जे दोन भाग आहेत पुढचे ते पूर्णपणे वर खाली होतात आणि त्यामुळे काय होतं नीट बसत नाहीत आणि हुकही वर खाली लागली जातात. आता आपल्याला बाही का बसवायची आहे, तर बाहीला काय करायचे आहे आपण, बाही आपल्याला दो दोन इंच आत दुमडायची असते, परंतु आपला पा वरती जो बाही जोडण्यासाठी आपला अर्धा इंच जवळजवळ आपला तिथे शिलाईमध्ये जात असतो, त्यामुळे आपण खालून काय करणार आहोत दीड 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 इंचाच्या अंतरावरती खूण करणार आहोत आणि थोडेसे कट मारून आपल्याला ही बाही आतमध्ये दुमडून पट्टी मारून घ्यायची आहे, टीप मारून घ्यायची आहे याला. अशा प्रकारे आत दुमडून आपल्याला दोन्ही बाह्यांना टिपा मारून घ्यायच्या आहेत. उलट सुलट भाग नक्की बघायचा आहे. आता बाही आपल्याला पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. आता बाही कशी जोडावी, तर बाहीला बाहीचा जो मध्य आहे बाही दुमडून त्याचा मध्यावरती खूण करून घ्यायची आहे आणि तोच मध्य आपल्याला खांद्याच्या मध्यावरती जोडून आपल्याला पूर्णपणे बाही लावून घ्यायची आहे. अशी बाही लावल्यामुळे काय होतं की आपली बाही परफेक्ट बसली जाते आणि आपल्याला जो काखेत जो दा दाटत असतो ब्लाऊज तो आपल्याला असे प्रकारचे प्रॉब्लेम येत नाहीत आणि बाही ही परफेक्ट बस बसली जाते. जर आपण अशी बाही लावली नाही तर आपल्याला बाहीमध्ये झोळ येतो. तसेच आपली बाही जी एका साईडनी टाईटमध्ये लागते आणि एका साईडने ढिल्या प्रकारे लागते, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे मध्यावरती मध्य ठेवूनच आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी बाही जोडून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडची ही बाही बसवून घ्यायची आहे. बाह्या बसवून झाल्यानंतर आपण याला गोट मारून घेणार आहोत. या गोटासाठी आपण दीड दीड इंचाची पट्टी काढली होती, ज्या आता एक इंचाची ही पट्टी बास होते, पण आपण काय करायचे आहे, जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर दीड इंचाची पट्टी काढायची आणि आपल्याला दुमडून थोडीशी आतमध्ये सरळ साईडने ही पट्टी ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टेप ही पाव पाव इंचाच्या अंतरावरती संपूर्ण गळ्याला मारून घ्यायची आहे.
गोट हा सरळ साईडनीच नेहमी लावायचा, कारण तो आतमध्ये दुमडला जातो. ही पट्टी आतमध्ये दुमडल्यामुळे काय होणार आहे, गोट आपला व्यवस्थित येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवून आपण नीटच पट्टी लावायची आहे. आणि जो जे अंतर आपलं शिलाईचं ठेवलेलं आहे पाव इंचाचं ते शेवटपर्यंत आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. अशा प्रकारे आपली टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला जो राहिलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि जो राहिलेला भाग आहे तो आपली जी पट्टी जोडून झालती तो आतली जी पट्टी आहे ती आतमध्ये घालून त्याच्यावरती वरती ही पट्टी दुमडून त्याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. पूर्णपणे दाबटीप मारल्यामुळे आपला काय होत आहे, गोट असतो ना तो पलटी मारत नाही आणि आपला ब्लाऊजही परफेक्टमध्ये बसतो आणि गोटही आपला गोल येतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नेहमी दाबटीप मारूनच घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे ब्लाऊजला दाबटीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझे ब्लाऊजचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर आता आपले ह्या दाबटीप मारून झालेले आहे आणि आपण छोटासा आकारात गोट मारून घेणार आहोत. तर आतमध्ये दुमडायचा आहे भाग हा आणि थोडासा गोटाच्या आकारात म्हणजे एकदम छोटासा भाग वरती ठेवून आपल्याला बरोबर त्या शिलाईच्या मधोमध जिथून आपण शिलाई केली होती त्याच्या बिचकीतून बरोबर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम खाचेतून टीप आल्यामुळे आपला जो गोट आहे तो व्यवस्थित येतो आणि पलटीही मारत नाही. असाच आपल्याला संपूर्ण ब्लाऊजला गोट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला ब्लाऊजचा गोट चांगला गोल आकारात येईल. अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊजचा गोट मारून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. गोट व्यवस्थित जमण्यासाठी खूप प्रॅक्टिस करायची असते. आता ह्या यामध्ये दीड इंचाचं कापड ठेवलं होतं, ज्यांना जास्त गोट पलटी मारत असेल त्यांनी हात शिलाई करून घ्यायची आहे. आता बाहीचा आणि पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्णपणे जुळवून मी टिपा मारलेल्या आहेत आणि आपला ब्लाऊज पूर्ण करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कंबर कंबर पूर्णपणे मोजून घेतलेले आहे आणि जी शिल्लक कंबर राहिलेली आहे ब्लाऊजची त्याचे चार भाग करून मी खाली खून करून घेतलेले आहे. चार भाग केल्यानंतर माझं एक इंच हे अंतर आलं होतं, चार इंच एक्स्ट्रा कापड शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे मी काय केलं, खाली एक इंचाची खून करून घेतली.
आणि ब्लाऊजमध्ये फिटिंग करताना मी काय केलेलं आहे, ब्लाऊज फिटिंग करताना वरती ब्लाऊजची जी बाहीची फिटिंग आहे ती सव्वा पाच होती, त्यामुळे बाही पूर्णपणे मोजून मी सव्वा पाचच्या इथं खूण करून घेतली. तसेच मुंड्यात मी साडेसहा होती, त्यामुळे साडेसहा इंचाची खूण करून घेतली. आणि खाली कमरेचा कमरेचे भाग चार भाग केल्यानंतर एक इंचाचा आपल्याला एक्स्ट्रा कापड आलं होतं, ते एक इंचाची सरळ खूण करून आपला खडूने रेषा मारून त्यावरती मी टिपा मारून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे चार कडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि आपल्या ब्लाऊजचा परफेक्ट फिटिंगही होणार आहे. तुम्ही पाहू शकता बाही पण क परफेक्ट लागलेले आहे. आता बाहीला आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे पूर्णपणे. आणि ज्यांचा गळ्याचा गोट पलटी पडत आहे त्यांनी आपल्या गळ्याला हात शिलाई करून घेतली तरी चालेल. अशा प्रकारे आपला साधा ब्लाऊज तयार झालेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.